आपल्यासोबत आहेत मनसे शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष योगेश भाऊ.
नमस्कार, जय शिवराय. आज आपण नारायणगाव सावरगाव रस्त्यावर या ठिकाणी आहोत आणि नेहमीचाच प्रश्न असलेला ह्या रस्त्याला जे खड्डे पडलेत हा प्रश्न आपण वारंवार मांडत असतो. मध्यंतरी देखील अनेक खड्डे पडले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी ते खड्डे तात्पुरते बुजवले, परंतु मध्यंतरी पाऊस चांगला झाल्यामुळे या ठिकाणी रस्त्याला अनेक खड्डे पडलेत. गुडघ्यावरले खड्डे या रस्त्याला पडलेत. अनेक अपघात देखील होत आहेत. अनेक नागरिकांचे मला फोन आले. त्याचप्रमाणे अनेक जे काही सजग नागरिक आहेत त्यांचं म्हणणं होतं आपण या विषयावर बोलावा, म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लक्षात आणून देण्यासाठी की या रस्त्यावर जे खड्डे पडले ते तात्काळ आपण बुजवले पाहिजे. पण ते बुजवत असताना नुसतं मुर्मीकरण न करता त्या ठिकाणी खडीकरण आणि डांबरीकरण व्यवस्थित झालं पाहिजे. खरं तर नवीनच रस्ता या ठिकाणी झाला पाहिजे. गेले अनेक वर्ष गुंजाळवाडी असेल, सावरगाव येणेर वरपर्यंत पारुंडे असेल, या सर्वच गावांना हा जोडणारा रस्ता आहे आणि शेतकऱ्यांची मुख्य वाहतूक ह्या रस्त्याने होत असते. अनेक वर्ष लोक खड्ड्यामधून जात असतात. भारताला स्वतंत्र होऊन आज पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाली आणि आपण रस्ते, वीज आणि पाणी ह्याच प्रश्नांवर सध्या निवडणुकांमध्ये प्रचार होत असतो. एकदा निवडणूक झाली की नेते मंडळी काही लक्ष देत नाही. आपण ज्यावेळेस गाडी विकत घेतो त्यावेळेस टॅक्स भरत असतो. शेतकरी ज्यावेळेस खतं, औषधं किंवा काही विकत घेतो त्यावेळेस त्याचे टॅक्स भरावे लागतात. परंतु शेतकऱ्यांना जे पायाभूत सुविधा आहेत ते रस्ते ह्या देखील प्रामुख्याने मिळताना या ठिकाणी दिसत नाही. दोन तीन वर्ष झाले आपण नुसते खड्डेच बुजवतोय, परंतु हे सर्व होत असताना नागरिकांनी देखील लक्ष देणं गरजेचं आहे. जे खरोखर आपलं काम करतात किंवा आपले जे सामाजिक प्रश्न आहेत हे प्रश्न जे सोडवतात असे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून गेले पाहिजे. म्हणजे भविष्य काळामध्ये अशा खड्ड्यामधून आपल्याला जाण्याची वेळ येत नाही. मध्यंतरी अनेक रस्त्यांवर जे खड्डे पडले होते त्याचं वेळोवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शेतकरी सेनेचा असेल, शेतकरी संघटना असेल, म्हणून आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना रस्ते कसे मिळतील, चांगले रस्ते कसे मिळतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. परंतु या रस्त्यावर गेले अनेक दिवस नुसते खड्डेच बुजवायचं काम चाललंय. तीन किलोमीटरचा रस्ता सावरगावच्या साई मंदिर जे आहे त्या साई मंदिरापासून तुडकरमळ्यापर्यंतचा रस्ता झाला, परंतु ज्या ठिकाणी जास्त खड्डे आहेत ते खड्डे तो रस्ता काही झालेला नाही आणि या रस्त्याला अजून मंजुरी देखील नाही. तर लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील यांना देखील मी विनंती करतो, हा रस्ता अतिशय महत्त्वाचा असून आपण लवकरात लवकर यामध्ये लक्ष घालून या रस्त्यावरचे खड्डे आणि नवीन रस्ता कसा होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करावा. हे सर्व जे काही लोकप्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे जे काही बांधकाम विभागाचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील त्यांना माझी विनंती आहे. खरं तर अनेक आपण निवडणुकांमध्ये पाहतो अनेक आश्वासनं दिली जातात, परंतु आश्वासनं ही निवडणुकीपुरतीच मर्यादित राहतात आणि मतदार देखील नुसत्या भावनांवर त्या ठिकाणी मतदान करत असतो. जात पात धर्म यावर निवडणुका होऊन जातात आणि भावनांवर मतदान होऊन जातं, परंतु प्रत्यक्ष काम करणारी माणसं या ठिकाणी निवडून आल्यानंतर चांगल्या प्रकारे या रस्त्यांचे प्रश्न देखील सुटत असतात. याचं नागरिकांनी मतदान करताना देखील विचार केला पाहिजे, अशी माझी या ठिकाणी भावना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं मोठे खड्डे पण दिसतात बाजूला.
हो, खड्डे आहेत भरपूर रस्त्याला, सगळे पूर्ण रस्त्यालाच खड्डे पडलेले आहेत आणि अनेक अपघात देखील ह्या ठिकाणी झालेले आहेत. मला नागरिकांचा अनेक वेळा फोन आला, तुमचा देखील पत्रकार मित्र अनेक वेळा सांगत असतात अ, असे असे विषय आहेत. आता मध्यंतरी बिबट्यांनी देखील अनेक ठिकाणी हल्ले केले. ज्या पहिल्यांदा सुरुवातीला म्हणजे एक दोन चार महिन्यापूर्वी ज्या ठिकाणी तालुक्यामध्ये बिबट्याचा हल्ला कुठे होऊ द्या, त्या ठिकाणी आम्ही शेतकरी संघटना असून शेतकरी संघटना म्हणून किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या कुटुंबाची भेट घेऊन त्या ठिकाणी जात होतो, आम्ही आवाज उठवत होतो, जात होतो. परंतु नंतर असं लक्षात आलं की वारंवार त्या ठिकाणी जाऊन म्हणजे त्या प्रमाणामध्ये त्याची काही हे जो प्रभाव आहे त्या ठिकाणी तो पडत नाही. म्हणून माझ्या नागरिकांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी सजग होऊन नागरिकांनीच या आंदोलनामध्ये उतरून हा प्रश्न सोडवला पाहिजे, जेणेकरून आपल्या प्रत्येकजण काय विचार करतो का बिबट्याचा हल्ला झाला कुठं माझ्या घरात झालाय, परंतु असं म्हणता म्हणता आज बिबट्या आपल्या दारात आलाय. या दृष्टीने देखील आपण सर्वांनी बिबट्यांचा प्रश्न देखील सोडवला पाहिजे. रस्त्यांचे जे खड्डे पडलेत आपण का सहन करायचं? आपण जर त्याचा टॅक्स भरतोय, जर लोकप्रतिनिधी हे सरकार आपल्याला जर रस्ते देऊ शकत नसेल तर असे लोकप्रतिनिधी सरकार कामाचं काय? आपल्याला ते मूलभूत सुविधा तर त्यांनी दिल्या पाहिजे. हे शेतकरी शेतकऱ्यांच्या बाबतीत हे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत अयशस्वी आहे. शेतकऱ्यांचं इथं एवढं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली नाही किंवा शेतकऱ्यांना हमीभावही देत नाही, खतं औषधं मजुरी सगळं वाढत चालले, पण शेतकऱ्याच्या शेतमालाला बाजार नाही. म्हणजे सरकार तिथं पण अयशस्वी आहे. रस्ते देखील व्यवस्थित देता येत नाही यांना. म्हणजे कुठल्याच बाबतीत सरकार अतिशय व्यवस्थित काम करते असं करताना दिसत नाही. हे सरकार सपशेल या ठिकाणी अयशस्वी झालेलं आहे. आणि माझी या रस्त्याचा विषय आहे महत्त्वाचा, आपण तो बाकीचे विषय नंतर घेऊच, परंतु रस्त्याचे खड्डे तात्काळ बुजवले पाहिजे, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल. आणि रस्ते नुसते खड्डे जे आहेत ते मुरमाने न बुजवता खडीकरण किंवा डांबराने सध्या बुजवा. तर दोन तीन दिवस पाऊस असेल सध्या तुम्ही तात्पुरतं हे करा, पण नंतर चांगला रस्ता कसा होईल या दृष्टीने प्रयत्न करा.
धन्यवाद.
धन्यवाद. विषय असा होता, नारायणगाव सावरगाव जो रस्ता आहे त्या रस्त्याला आहे ना बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेत आणि गुडघे वडले खड्डे आहेत. पाणी साचल्यामुळे रस्त्यातलं काय त्या दिवशी आहे ना एक वृद्ध तिथून चालले होते, तर ते गा पाणी तिथं साचल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं नाही खड्डा आणि ते त्या ठिकाणी पडले. असे बरेचसे अपघात होतात त्या रोडला आणि बरेच दिवसांपासून तीन चार वर्षापासून रस्त्याला खड्डेचे आहेत. आपण नुसतंच खड्डे बुजवतोय, मध्यंतरी तरी डांबराने बुजवले, त्याच्या अगोदर मुरम टाकून खड्डे बुजवतो, परत ते थोडा पाऊस झाला का खड्डे पडतात आणि रस्त्याचे पूर्ण चाळणच होते. तीन किलोमीटरचा फक्त रस्ता झालाय मध्ये ना,
हा हा हा.
तर त्या संदर्भात भेटण्यासाठी इथं आलो होतो मी ऑफिसला.
बरं.
कुलूप.
तर त्या लवकरात लवकर कसं काम मार्गी लागेल थोडं लक्ष द्या ना.
करतो साहेब, चाललंय आमचं तेच नियोजन चाललंय आता. आता काय त्याच्यावरती जॉब तर नाही मंजूर.
हां हां हां
आता परत डांबरानेच करायचं नियोजन आहे आमचं.
हां नाही, आता पत्रकार बांधव देखील होते माझ्याबरोबर, तर आम्ही सगळेजण आलो होतो आणि अनेक नागरिकांचे मला फोन आले वारंवार त्या रस्त्याविषयी. मी अनेक वेळा आंदोलन देखील केले मनसेच्या माध्यमातून, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून. तर तो प्रश्न लवकर मार्गी लागला पाहिजे अशी अपेक्षा आहे आमची सगळी. गुंजाळवाडी ग्रामस्थ, पिंपळगाव ग्रामस्थ आहेत, पुढं सावरगाव आहे, अ, पारुंडे आहे, येणेरे आहे, सगळेच वाहतूक त्या रोडनी आहे ना.
बर बर. हम्म, आहे बरोबर.
सध्या त- तात्पुरता तुम्ही आहे ना खड्डे अ, बुजवता कसे येतील डांबराने किंवा याने त्याचं.
करतो सर त्याचं नियोजन त्याचं आता. हा. करतो सर, नियोजन करतो त्याचं करतो.
हो हो तेवढं काम फक्त लवकर करा सर, विनंती आहे आमची.
हा.
हो, चालेल.
नाव काय म्हटलं तो?
अ, योगेश तोडकर, जिल्हाध्यक्ष, मनसे शेतकरी सेना, पुणे.
ठीक आहे सर.
हो हो चालेल सर, ओके, thank you.
हो.